सध्या राज्यातच नाही तर देशात मराठा लढवय्ये मनोज जरांगे पाटील यांची जोरदार चर्चा सुरू आहे. एकीकडे मनोज जरांगे यांच्यावर आधारित चित्रपट येणार आहे तर दुसरीकडे आता मनोज जरांगे पाटील यांचा सेलिब्रिटीप्रमाणे मेणाचा पुतळा बनवला गेला आहे. नेमका हा पुतळा कुठे बनवला गेला आहे, चला जाणून घेऊया या रिपोर्टमधून. पुणे जिल्ह्यातील मावळ परिसरातील एकविरा कार्ला येथे वॅक्स म्युझियम आहे आणि याच म्युझियममध्ये मराठा आरक्षणासाठी लढणारे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटलांचा मेणाचा पुतळा साकारण्यात आलाय. मराठ्यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे सध्या आंदोलन करत आहेत. ठिकठिकाणी मराठा समाजाकडून जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत केले जात आहे. मावळ तालुक्यातील कार्ला येथील अशोक म्हाळसकर आणि ऋषी म्हाळसकर या बापलेकांनी हा मेणाचा पुतळा तीन महिन्यात साकारला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आला आहे. मावळ तालुक्यातील अशोक म्हाळसकर या मराठा तरुणाने हा पुतळा बनवला आहे. अवघ्या तीन महिन्यात हा पुतळा साकारण्यात आल्याचं अशोक म्हाळसकर यांनी सांगितले. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी मावळ तालुक्यातील कार्ला या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आला आहे. पुतळ्याची उंची पाच फूट सात इंच इतकी आहे. हा पुतळा मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न म्हाळसकर परिवाराने केला आहे. त्यामुळे हा पुतळा पाहण्यासाठी अनेक मराठी युवक येथे येऊ लागले आहेत. तसेच लोणावळ्यात मुक्काम असल्याने जरांगे पाटीलही या वॅक्स म्युझियमला भेट देणार का अशी चर्चा देखील रंगली आहे.
जसं की आता माझे वडील बोलले की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी चांगलं नेतृत्व चाललंय, नेतृत्व करताय जे मनोज जरांगे पाटील, जे समाजासाठी आपले अ, नोकरीमध्ये झालं किंवा शिक्षणामध्ये झालं, आरक्षण भेटावं म्हणून जे लढा देता येते, तर त्यासाठी एक कल्पना आली वडिलांच्या मनात की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर तर आम्ही ठरवलं की त्या दृष्टीने काय केलं पाहिजे, तर आम्ही विचार केला, तर आम्ही ठरवलं की आपण पुतळा बनवू. आपलं काय मेणाचं पुतळ्याचं आपलं लोणावळ्यात म्युझियम आहे, तर आपण त्यांचं एक समाजासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला. अं, भावना तर अशी एवढी काही नव्हती, पण फक्त समाजासाठी आपली जी जे लढा देत आहे, मी ह्याला अं, तसा पुतळा बनवला बघायला गेलो बनवायला तर सहा महिने लागतात, पण आपण तीन महिन्याच्या आत कव्हर केलाय मोजमाप वगैरे घेऊन सगळं.
नाव तुमचं?
अ, माझं नाव ऋषिकेश अशोक माळसकर.
तर सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे झाले तर आमची इच्छा होती की आम्हाला समाजाला काहीतरी एक चांगलं नेतृत्व मिळावं. तर हे नेतृत्व मिळाल्यानंतर आम्ही विचार केला की जरांगे पाटील आणि व समाजासाठी आपण काहीतरी करावं. बरेच दिवस आमचा प्लॅन चालला होता, तर सहज आमच्या युक्ती आहे, मनात आलं की आपण त्यांचा एक मेणाचा पुतळाच उभा करू आणि तो आम्ही पुसूद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि त्यांचं मुश्किलनी परमिशन भेटलं आम्हाला पुतळ्याचं. आणि तो आम्ही पुतळा उभा करायला घेतला, तसे सहा महिने वर्ष पण कमी पडतात, तर आम्ही तीन महिन्यात रात्रंदिवस एक करून मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा पुतळा उभा केला आणि यशस्वी झालो त्याच्यात आम्ही.
पुतळा बनवताना काय अडचणी?
नाही, काय अडचणी नाही आल्या तशा, अजून थोडंसं काम बाकी आहे तरी त्यांचं उद्या होईल तसं. तर आम्ही काय सांगणार आता त्यांचं, त्या चोवीस तारखेला आम्ही सांगितलेलं आहे त्यांच्या सहकाऱ्यांना की दहा मिनिटं त्यांची विजिट असावी. ते म्हणले आम्ही प्रयत्न करतोच, एवढ्या लाखो लोकांमध्ये आताच त्यांच्याजवळ पाच सहा लाख लोक आहेत, आता कसे वेळ देतात त्याच्यावर आहे.
नाव?
माझं नाव अशोक दशरथ माळसकर, मी राहणार कार्ला गाव, माझं खुद्द गाव वडगाव मावळ.